त्यानंतर फायनली आता आमची गाडी आलेली आहे. गाडी आज लेट होती, 9:30ची गाडी ही आता 11 वाजता आली मित्रांनो. तर आता बघूया की आता दापोलीला किती वाजता पोहोचते ती. नमस्कार मित्रांनो, मी कोकणकर अक्षयमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आता मी अर्जंटली गावी निघतोय कारण मला ऑफिसला सुट्टी पडली आता 4 दिवसासाठी. तर आम्ही अचानक आता प्लॅन केला आहे गावी जायचा. पहिला प्लॅन नव्हता कारण आम्हाला पहिला आम्ही प्लॅन केलेला मुंबईला राहायचा, पण अचानक आम्ही प्लॅन केला की गावी जायचं असं. तर आता आम्ही आता जातोय सुकुरवाडीमध्ये. तर आमची इकडे ST आहे सुकुरवाडीमध्ये. तर आता बॅग वगैरे भरून झालेली आहेत. तर आता आम्ही निघतोय आता. तर आता बघूया आता पुढे पुढे आता आपल्या बस भेटते का, कारण फर्स्ट टाइम आता आपण बसनी प्रवास करणार आहोत. ठीक आहे मित्रांनो, तर आता आपण आलोय सुकुरवाडीमध्ये, पण आपली काही बस अजून लागली नाही आहे, थोडा वेळ लागणार आहे. आता बघूया आता आपण. मित्रांनो, बसचा टायमिंग होऊन गेलं आहे, पण अजून काही आमची बस आली नाही आहे. तर इथले समालोचन कक्षातले बोललेले आहेत आम्हाला की जे नियंत्रण कक्ष आहे ते बोललेले आहेत की अजून थोडा वेळ लागेल. तर आता बघूया आता की किती वेळ लागतं ते, कारण 9:30ची गाडी होती आमची नॅन्सी कॉलनी दापोली, पण आता 9:45 व्हायला आलेत, पण अजून काही पत्ता नाही आहे दापोली गाडीचा. तर बघूया आता थोड्या वेळात की गाडी यायला किती वेळ लागते समजेलच. आम्ही आता वेट करतोय बसून येते. ठीक आहे, आता बघूया आता आपण. मित्रांनो, फायनली 1.5 तास वेट केल्यानंतर फायनली आता आमची गाडी आलेली आहे. गाडी आज लेट होती, 9:30ची गाडी ही आता 11 वाजता आली मित्रांनो. तर आता बघूया की आता दापोलीला किती वाजता पोहोचते ती. ठीक आहे, तर आता आपण सकाळी समजेलच आपल्याला की एक्झॅक्ट ही गाडी टायमिंग तर आहे 5चं, तर 5ला पोहोचते की 7ला पोहोचते. ठीक आहे, तर आता आपण सकाळी भेटूयात. ठीक आहे, पर्यंत आता झोपून घेतो. ठीक आहे, बसायला.
नमस्कार मित्रांनो, फायनली आपण सकाळी 6 वाजता दापोली स्टँडला आलो आहे. तर सकाळी आल्यानंतर एक समजले की स्टँडचं काम चालू आहे, त्यामुळे सर्व एसट्या मागेच जमा होतात, मागूनच सुटतात. तर आता आपली एसटी आता दापोली केळशी केव्हा येईल तर आता आपण वेट करूया, ठीक आहे. तर जवळजवळ 15 मिनटे बोललेली आहेत की एसटी यायला अजून 15 मिनटं लागतील. तर आता थोडा वेट करूया, कारण स्टँडचं काम चालू आहे समोरच्या साईडचं, ठीक आहे. 15-20 मिनटं वेट केल्यानंतर आता आपली एसटी आलेली आहे दापोली केळशी. तर आता बघूया कधी सुटते ती. तर आता आपण जातोय घरी. आता आपला प्लॅन पण अचानक झालेला गावी यायचा, फिक्स नव्हतं आपलं. तर आता बघूया की आता घरी पोहोचायला किती वेळ लागतं ते, ठीक आहे. मित्रांनो, फायनली आता आपण घरी पोहोचलेलो आहे, ठीक आहे. बरोबर आपण 7 वाजता घरी आलो आहे, म्हणजे आपण रात्री 11 वाजता बस सोडली, ते 11 ते सकाळी 7 वाजता आपण घरी पोहोचलो, म्हणजे स्टँडला 6 वाजता आलो आणि घरी पोहोचेपर्यंत आपल्या 7 वाजले, ठीक आहे. कारण आपल्या बस नव्हती, ठीक आहे.